गुन्हेगारांचा कर्दनकाळ, crime petrol news.
फ्लॅटमध्ये जुगारासाठी जागा उपलब्ध करून देऊन टेबल मांडून जुगार खेळणाऱ्या जागा मालक आणि जुगार अड्डा प्रमुखासह अकरा जणांना कोथरूड पोलिसांनी अटक केली आहे. त्यांच्याकडून जुगाराचे साहित्य आणि रोकड असा साठ हजार नऊशे ऐंशी रुपयांचा माल जप्त करण्यात आला. घर मालक निलेश आडकर, जुगार अड्डा प्रमुख गणेश दहीभाते तसेच इतर सुरेंद्र काटकर, संतोष जोरी, किरण आगनेन, प्रवीण जहागीरदार, सचिन चौगुले, सदानंद सोनवणे, लक्ष्मीकांत कासार, प्रमोद जाधव, योगेश मिश्रा अशी गुन्हा दाखल केलेल्यांची नावे आहेत. वकील, आर्किटेक्ट, रिअल इस्टेट व्यावसायिक, सेवानिवृत्त असे हे सर्वजण एकत्र येऊन जुगार खेळत होते. याबाबत पोलीस अंमलदार जयकुमार खरात यांनी कोथरूड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. हा प्रकार कोथरूडमधील गुरु गणेश नगरमधील राजहंस कॉलनीत शनिवारी रात्री अकरा वाजता सुरू होता. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रमजान ईद निमित्ताने कोथरूडमधील सहाय्यक पोलीस निरीक्षक बालाजी सानप आणि त्यांचे सहकारी पेट्रोलिंग करीत होते. त्यावेळी निलेश आडकर याच्या घरामध्ये पैशांवर जुगार चालू असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलिसांनी निलेश आडकर याच्या घरावर छापा मारला. तेथे फ्लॅटमध्ये टेबल लावून काही जण जुगार खेळत होते. त्यांच्यामध्ये नोटांचा ढीग पडला होता. पोलिसांनी या सर्वांना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडील जुगारातील साठ हजार नऊशे ऐंशी रुपये आणि पत्त्यांचे कॅट जप्त केले. सहाय्यक पोलीस निरीक्षक बालाजी सानप तपास करतायत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.